देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे Patrakar Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार. विस्तारित टेंभू उपसा सिंचन योजनेअंतर्गत माण-खटाव सिंचन योजनेच्या भूमिपूजन कार्यक्रमाला उपस्थित सर्व शेतकरी बंधू भगिनी आणि माझ्या जलसंपदा विभागाच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे मी अभिनंदन करतो. आपण सर्वांनी बघितलेल्या सुजलाम सुफलाम माण खटावच्या स्वप्नपूर्तीच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आज पडले आहे. या कामासाठी सातत्याने पाठपुरावा करणारे आपले धडाडीचे आमदार जयकुमार गोरे आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचेही या निमित्ताने विशेष अभिनंदन करतो. आपल्या सर्वांसाठी आजचा कार्यक्रम किती महत्त्वाचा आहे याची मला जाणीव आहे. इच्छा असूनही प्रत्यक्ष उपस्थित राहू शकत नसल्याने आपल्याशी या माध्यमातून संवाद साधतो आहे. माण आणि खटाव या कायम दुष्काळी पट्ट्यात पाणी पोचवणे हे आमच्यासाठी कायमच प्राधान्याचे काम होते. टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाची सुरुवात जेव्हा युतीचे शासन राज्यात पहिल्यांदा आले त्यावेळी म्हणजे 1996 साली झाली. कायम दुष्काळी वेदना सहन करणारा हा भाग पाण्याने समृद्ध व्हावा, या भागातील शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावे यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. मधल्या काळात अनेक अडथळे या योजनेत आले, निधीचा प्रश्न आला आणि सर्वात महत्त्वाचे राजकीय इच्छाशक्तीची तर मोठी कमतरता होती. 2014 पासून राज्यात युतीचे शासन आल्यानंतर या योजनेला गती देण्यात आली. टेंभूला 4088 कोटी रुपयांची फेरप्रशासकीय मान्यता देण्यात आली आणि त्यातून 80,304 हेक्टर सिंचनाखाली आले. त्यासाठी 22 TMC पाण्याची उपलब्धता करून देण्यात आली. परंतु अजूनही या प्रकल्पाच्या लाभक्षेत्रालगतची काही गावे सिंचनापासून वंचित होती. या गावांची मागणी आणि दुष्काळी प्रदेशातील या शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित राहू नये यासाठी आम्ही प्रयत्नाने 8 TMC पाणी उपलब्ध करून दिले. शेतकरी केंद्रस्थानी ठेवून केलेल्या या कामालाही शेतकऱ्यांचा, माझ्या माता भगिनींचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. या विस्तारित प्रकल्पामुळे 8 तालुक्यातील 117 गावातील 41,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. यासाठी 7,370 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. याचा सर्वात मोठा फायदा माण व खटाव तालुक्यातील 51 गावाला होणार असून 15,776 हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली येणार आहे. यात माण तालुक्यातील 20 गावांचे 5686 हेक्टर क्षेत्र तर खटाव तालुक्यातील 31 गावातील 7440 हेक्टर क्षेत्रास सिंचनाखाली आणण्यात येणार आहे. त्यासाठी 683.86 कोटी इतका खर्च येणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत निधीची कोणतीही कमतरता राहणार नाही याचे नियोजन करूनच या प्रकल्पाचे भूमिपूजन आज होते आहे. उरमोडी जीए कठापूर योजनेचा जन्म 90च्या दशकात झाला, पण प्रकल्प रखडतच गेला. निधीचा प्रश्न होता, पण केंद्र शासनाने योजनेला आर्थिक पाठबळ दिले आणि ही योजना मार्गी लागली. या योजनेचे जलपूजन करताना माझेही एक प्रकारे स्वप्न पूर्ण झाले होते. आमच्या माण खटाव तालुक्यातील कष्टाळू शेतकरी हा शेतीतून सोने पिकवणार आहे. त्याला पाण्याची जोड मिळाली तर या भागातील विकासाला मोठी चालना मिळणार आहे. तरुणांना कृषीपूरक व्यवसाय सुरू होतील आणि या भागातून रोजगारासाठी होणारे स्थलांतर पूर्णपणे थांबेल. मी पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि हे काम वेळेत पूर्ण होईल याची खात्री देतो. मी या निमित्ताने पाणीदार आमदार जयकुमार गोरे यांचं विशेष अभिनंदन करतो की ज्यांनी दुष्काळी भागाला, ज्याला कायम दुष्काळी म्हटलं जात होतं, त्याला पाणीदार केलाय आणि म्हणून पाणीदार आमदार जयकुमार गोरेंचं मनपूर्वक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या हक्काचे Patrakar Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.